Good morning Sunday. सकाळी सकाळी श्रवणला उठवून तसंच बकेटमध्ये बसवलं होतं, कारण बाहेर जायचं होतं भाजीपाला आणायला. तर जबरदस्ती त्याला आंघोळ घातली आणि घेऊन गेलो. पार्किंगला भरपूर जागा होती आज. हे जे आहेत हे टेस्लाचे पॉईंट्स आहेत, टेस्लाचे चार्जिंग पॉईंट्स आहेत तिथे. आणि रविवार असल्यामुळे आणि सकाळी सकाळी आम्ही गेलेलो असल्यामुळे भरपूर जागा मोकळी होती पार्किंगमध्ये पण. आणि पार्किंगसुद्धा खूप मोठी होती ह्या मॉलची. एव्हरीडे सेंटरला गेलो होतो आम्ही. तर इथे बघू शकता, हे भाजीपाला घेतलेला आहे आम्ही. ह्या भाज्या इथे थोड्याशा स्वस्त मिळतात आणि चांगल्या फ्रेश मिळतात सकाळी सकाळी लवकर गेलं तर. तर ह्या साहेबांना तर आईस्क्रीम पाहिजेच, गेलं म्हटल्यावर काही ना काहीतरी चॉकलेट किंवा आईस्क्रीम. मग त्याला एक आईस्क्रीम घेऊन दिली. आणि हे आमचं आहे भाजीपाला वगैरेचं शॉपिंग. त्यानंतर बघा, पार्किंग वर होती आणि खाली असं जाताना हे पाणी दिसत आहे. एवढं छान पाणी दिसतं वरतून खाली येताना एकदम छान वाटतं. श्रवणचं म्हणणं होतं की चला आपण जाऊया पाणी बघायला, पाणीवर जाऊया. पण 11-12 वाजले होते आणि ऊन एवढं जास्त होतं, 50 ते 52 टेम्परेचर होतं. त्यामुळे मग बाहेर काही जाता आलं नाही एवढ्या उन्हामुळे. पण बघितलं गाडीतूनच, पण एवढं सुंदर वाटतं ते पाणी बघू शकता. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो नेस्टोला. तिथून थोडासा दुसरा किराणा पण घ्यायचा होता. भाजीपाला वगैरे इकडे एव्हरीडेला थोडा स्वस्त मिळतो म्हणून आम्ही तिथे घेतो आणि बाकी सगळं सामान मग नेस्टोला घेतो. नेस्टो तर रेग्युलरचंच आहे. तर इकडे बघू शकता, हे जे राऊंड अबाउटला आहेत त्यांची काही ना काहीतरी कल्चरल ज्या गोष्टी आहेत त्या इथे त्यांनी राऊंड अबाउटला करून ठेवलेल्या आहेत, तयार करून ठेवलेल्या आहेत. आणि छान हिरवळसुद्धा मस्त तयार करून ठेवलेली आहे. फुलं वगैरे भरपूर हिरवळ प्रत्येक राऊंड अबाउटला छान काहीतरी त्यांचं आहे आणि हिरवळसुद्धा आहे. लॉन, काही फुलांची झाडं वगैरे छान आहे राऊंड अबाउटला प्रत्येक. आणि हे इथे नेस्टोला आम्ही आलेलो आहोत. इथे पण त्यांना म्हटलं वरच गाडी घ्या पार्किंगला, कारण वर थोडीशी सावली असते काही ना काहीतरी, खाली उन्हालाच राहत होती, नाहीतर वर इथे अशा प्रकारे टोप होते आणि त्याची सावली होती. सावलीमध्ये गरम होत नाही गाडी त्यामुळे. आणि आतमध्ये गेल्या गेल्या हे जे आहे हे खेळायला होतं श्रवणला बाईक, तर त्याने बघितलं की त्याला बसावंच लागते. त्याच्यामध्ये एक दिराम टाकायचा आणि 5 मिनटं बसायचं त्याच्यामध्ये. तर इथे थोडासा भाजीपाला महाग असतो, 50 फिल्सचा फरक पडतो, 51 रुपयाचा. तर हे बघा, हे मला गोबी दिसली होती, म्हटलं गोबी आहे का गोबा आहे हा फुलगोबी. एवढे मोठे मोठे गड्डे होते ते 4-4 5-5 किलोचे. आणि सकाळी सकाळी असल्यामुळे इथे सुद्धा शांतता होती, जास्त काही गर्दी वगैरे काहीच नव्हती. तर मग इथे वर जेवणसुद्धा घेतलं आम्ही. 10 दिराममध्ये छान जेवण झालं इथे पोटभर, पराठे आणि भाजी. तर इथे गेल्या गेल्या ऑर्डर दिल्यानंतर आपल्याजवळ हे एक रिमाइंडर देतात हे. तर ह्याने त्याचा मोबाईलच केला, सेल्फी घेऊ पप्पा, आपण बोलत पण होता हॅलो असं तसं वगैरे. तर त्यांची जेव्हा ऑर्डर तयार असेल तेव्हा मग त्या रिमाइंडरवरती ते आवाज देतात टुई टुई करून आणि मग तेव्हा जाऊन ऑर्डर आणायची, तोपर्यंत बसायचं छान. जेवण वगैरे केलं आणि घरी जायला निघालो. तर ही घड्याळ घेतली होती. मग गाडीमध्ये बसल्या बसल्या काय तर चालू होतं आमचं हे स्टिकर वगैरे काढणं, त्या घड्याळीचं सेलमध्ये सेल टाकणं, त्याच्यामध्ये हे काम केलं. आणि घरी गेल्यानंतर संध्याकाळचं काही नाही, साधं जेवण केलं होतं. भाजीपोळी केली होती, गोबीची भाजी आणि चपात्या. तर साधी कोशिंबीर केली होती, त्यामध्ये थोडंसं फक्त कोशिंबीरीची रेसिपी मी टाकलेली आहे चॅनलला. तर त्यामध्ये मी फक्त थोडेसे अंगूर टाकले होते. अंगूर किंवा डाळिंबाचे दाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता. खूप थोडीशी साखर टाकायची आणि लेबन असेल तर लेबन किंवा दही तर असतेच. तर फळांमध्ये तुम्ही अंगूर आणि डाळिंबाचे दाणे टाकू शकता, एकदम छान लागते त्याने कोशिंबीर. हा होता रविवारचा आमचा पूर्ण दिवस. कसा वाटला दिवस ते नक्की सांगा.